महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. जत तालुक्यातील रेवनाळ येथे किरकोळ कारणावरून झोपलेल्या पत्नीच्या डोक्यामध्ये वरवंटा घालून खून केल्याची घटना मंगळवारी रात्री घडली. रुक्मिणी खांडेकर असं खून झालेल्या पत्नीचं नाव आहे. या प्रकरणी पती विलास खांडेकर असं संशयिताचं नाव आहे. याबाबतची फिर्याद विलास सरगर यांनी जत पोलिसात दिली आहे. अधिक माहितीनुसार विलास हा दारू प्यायल्यानंतर पत्नी रुक्मिणी यांना तुझ्या माहेरचे लोक माझ्या घरी का येतात, त्यांना घर नाही का, असं म्हणत शिवीगाळ केली. यावरून दोघांच्यात वाद झाला होता. पती विलास यानं तुला जिवंत ठेवत नाही अशी धमकी दिली. मंगळवारी रात्री विलासनं रुक्मिणीच्या डोक्यात वरवंटा घातला. यावेळी मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला. उपचारासाठी रुक्मिणी यांना रुग्णालयात दाखल केलं असता उपचारादरम्यान त्यांचं निधन झालंय. पोलिसांनी विलास खांडेकर याच्यावर गुन्हा दाखल करून न्यायालयासमोर उभं केलं असता त्याला 7 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी दिली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.